ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून विविध पक्षांमध्ये पक्षप्रवेशाचा ओघही वाढताना दिसत आहे. कालच ठाणे महानगरपालिकेने आगामी निवडणुकांसाठी प्रभागनिहाय आरक्षण जाहीर केले आणि त्यानंतर लगेचच काल प्रभाग क्रमांक चार मधील कृष्णानगर परिसरातील मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षात जाहीर प्रवेश केला. शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा आणि आमदार जयंतभाई पाटील यांच्या विचारसरणीने प्रेरित होऊन या कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. सामाजिक बांधिलकी, पारदर्शकता आणि जनतेच्या हक्कासाठी लढणारी शेकापची परंपरा पाहता अनेक युवक व सामाजिक कार्यकर्ते या पक्षाशी जोडले जात आहेत. काल झालेल्या पक्षप्रवेशात शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष Prasad Salvi तसेच ठाणे शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे, चंदन भारद्वाज आणि किशोर ननावरे यांच्या उपस्थितीत काल पक्षप्रवेश पार पडला. या प्रवेश सोहळ्यात रामप्रवेश चौहान, राजेंद्र कांबळे, नितेश मिश्रा, पियांशू सिंग यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या सर्व कार्यकर्त्यांनी ठाण्यातील बदलाची गरज आहे, हा बदल फक्त प्रामाणिक डाव्या विचारसरणीचा पक्षच घडवू शकतो असा विश्वास व्यक्त केला. यावेळी कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की हा पक्षप्रवेश केवळ निवडणुका लक्षात घेऊन केलेला नाही. सत्ताधारी पक्ष काय करतोय आणि विरोधी पक्ष काय करतोय हे जनतेला चांगलेच माहीत आहे. मात्र ठाणे आणि आपल्या प्रभागात खरा विकास हवा असेल तर डाव्या विचारसरणीला आणि शेतकरी कामगार पक्षाला संधी देणे आवश्यक आहे. शेतकरी कामगार पक्षाची मुळे कोकणात आणि रायगड जिल्ह्यात घट्ट रुजलेली आहेत. तेथे या पक्षाचे प्रभावी जनाधार असून आता ठाणे शहरातही शेकाप आपले संघटन बळकट करत आहे. कृष्णानगर परिसरातील कालचा पक्षप्रवेश हा त्याच दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद वाढल्याने आगामी ठाणे महानगरपालिका निवडणुकीत या पक्षाची उपस्थिती अधिक प्रभावीपणे जाणवेल असा अंदाज स्थानिक राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात आहे.
निवडणूकच्या दृष्टिकोनाने कोणीही प्रवेश केला नाहीये. पक्षाचे विचार, गोरगरिबांचा पक्ष, कष्टकऱ्यांचा पक्ष म्हणून इकडच्या रहिवाशांनी आमच्या प- शेतकरी कामगार पक्षावर प्रवेश केलेला आहे. आणि शेतकरी कामगार पक्षांनी प्रवेश केल्यानंतर आमच्यातला हा एकमेव व्यक्ती इकडचं नेतृत्व आता करायला सुरुवात झालेला आजपासून. ही मुहूर्तावर आज मुहूर्त लागलेला आहे.
अं, ह्या ह्यानंतर देखील असे पक्षप्रवेश आपल्या पक्षामध्ये होणार आहेत.
शंभर टक्के दिसणार आहे, कारण की नि- कारण की आता निवडणूकचे बा बगुल तर वाज वाजण्यात आलेलेच आहे. पुढे आम्ही लवकरात लवकर अनेक प्रवेश तुम्हाला ठाण्यामध्ये दिसेलच. आणि शेतकरी कामगार पक्ष हा एकमेव पर्याय आता ठाण्यासाठी, कारण की सत्ताधारी पक्ष काय करतोय आणि विरोधक काय करतोय हे अख्ख्या ठाण्याला माहिती आहे. आता बदल करायचा असेल ठाण्यामध्ये, इकडे ह्या प्रभागामध्ये आणि ठाण्यामध्ये बदल करायचा असेल तर एक डाव्या विचारसरणीच्या पक्षाला एक संधी देणं ठाणेकरांच्या हातात आहे. कारण की इकडे ठाण्यामध्ये काय बदल वाटत नाही, हाय हाय तेच आहे. फक्त नेत्यांचे चे-, चेहरे बदलायचे असेल तर नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात शेतकरी कामगार पक्ष पुढे आता नवीन चेहरे देणार आहे.
अनेक पक्ष किंवा कशा पद्धतीची रणनीती आहे?
शंभर टक्के आम्ही शेत शेतकरी कामगार पक्ष हा घटक, शेतकरी कामगार पक्ष हा ऑलरेडी महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे. जर ग-, महाविकास आघाडीने जर आम्हाला घेतलं तर बरं आहे, नाहीतर आम्ही आमचा मार्ग उभा करून आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आणि आतापासून आमची ही सुरुवात आणि इकडून आमचा उमेदवार हा घोषित करतोय आम्ही. हा मराठी मा-, आमचा इकडचा उमेदवार पण आमच्यातला हा कार्य आजचा जो प्रवेश झालेला आहे त्यातला एक आमचा उमेदवार असेल इकडून आणि तो आमची आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे बाकी माझ्या इकडचा नंतर आम्ही बोलू कसं काय बाकी इकडे. सगळ्यात पहिलं भाजपच्या चारी न इथे तीन भाजपचे आणि एक शिवसेना नगर, माझ्या एक भा-, तिन्ही भाजपच्या नगरसेवकांना केंद्रात मग सत्ता तुमची, राज्यात सत्ता तुमची, मग विकास अडवला कोणी? राहिलं साधा इकडचा रस्ताही हे लोक बनवू शकत नाही. मग तुमच्या ह्या पाच वर्षाचा जो निधी होता तो लोकांमध्ये तुम्ही काढा ना, किती निधी कुठे कुठे खर्च केला तो हिशोब तुम्ही का देत नाही आहात? माझी इच्छा जेव्हा तुम्ही आता परत उमेदवार म्हणून या लोकांमध्ये जाल तर तुम्ही पहिला पाच वर्षामध्ये कुठ-, किती निधी वापरला, कुठे कुठे वापरलाय तो दाखवा. मग आमरेताई असू द्या, मग नंतर आमचे मोक-, मोकाशी असू द्या आणि सिंग असू द्या, ह्या तिघी, या तिन्ही भाजपचे आहेत, त्यांना तिघांनाही सांगणार. राहिला प्रश्न आता जो प्रीपेड मीटरबद्दल आहे, तुमची भूमिका काय प्रीपेड मीटरबद्दल भाजपची? बाबा जे प्रे-, प्रीपेड मीटर जे जबरदस्ती लावण्यात आलेले आहे त्याच्यावर तुमची भूमिका काय? मग शासन निर्णय तुम्ही काढायची ताकद दाखवणार का? तुमचं सरकार आहे, रद्द होणार का? ते रद्द करून दाखवा आणि लोकांमध्ये मतं मागायला जा. महावितरणचं खाजगीकरण झालेलं आहे, ते महावितरण खाजगी, कारण की आता लाईट हे हा विषय जरी लोक राहणार, तीच लोक तुम्हाला मतदान करणार आहे. ते खाजगीकरणचा कायदा रद्द करा आणि लोकांमध्ये मतं मागायला जा. जर हे तुम्ही जर करू शकत नाही तर लोकांकडे मतं मागायला जाऊ नका, नाहीतर लोक फुकटचे तुम्हाला अपमान करून घरी बसवतील. हे वेळ आणून भारतीय जनता पार्टीच्या चार तिन्ही नगरसेवकांनी ही त्यांच्यावर वेळ आणून घेऊ नये, हे शेतकरी कामगार पक्ष तुम्हाला आता आवाहन करत आहे.
आता जसं तुम्हाला माहिती असेल की लोक आता हे जे आधीचे महायुतीचे लोक असतील किंवा इतरही पक्ष असतील तर लोक वैतागलेले, यांनी काय कामं केले लोकांनी बघितलेलं आहे. त्यामुळे आज काही ज्या हे युवकांनी आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना माहिती आहे न्याय आता जे लोकांना आहे त्या शेतकरी कामगार पक्षाच्या मार्फतच भेटणार आहे, म्हणून आज त्यांनी प्रवेश केलेला आहे.
आ, पहले तो मैं हार्दिक शुभकामनाएं देता हूं शेतकरी पार्टी और अ, मिस्टर अ, प्र- अ, Prasad Salvi जी हैं और अ, मिस्टर तायड़े जी हैं, मिस्टर चंद्र प्रकाश चंद्र राजभर का हार्दिक अ, मैं इनका आभार हूँ व्यक्त करता हूँ, जो मुझे इस अ, पद के लिए नियुक्ति किया है इन्होंने। और बाकी जो भी कार्य रहेंगे शेतकरी पार्टी की तरफ से हम ईमानदारी के साथ में और जोश के साथ में लगे रहेंगे. कुछ भी लोगों का तकलीफ हो और कुछ भी इश्यूज रहेंगे, उसके लिए हम साथ में हमेशा जुड़े रहेंगे. बाकी नमस्कार.
पक्ष निवडणं म्हणजे हे उद्देश आहे की म्हणजे मला काहीतरी एक अ, नवीन ट्राय करायचं आहे, अ, म्हणजे यूथ पोरांसाठी, कारण आतापर्यंत जेवढे पक्ष आले, जे काय करतायत ते रोजगार वगैरे तर काय देत नाहीत, काय नाही, फक्त इथल्या तिथल्या भांडणं, जातीवाद हे ते करत बसले. त्याच्यामध्ये आपल्यासारखं सामान्य माणसं कुतळून जात आहेत. मी एक या बेसिसवर इथं संधी घेतलोय की माझ्या व्यतिरिक्त जेवढं होईल मी तेवढं प्रयत्न करेल की माझ्या प्रभागातले जेवढे पोरं आहेत यंग, त्यांना चांगलं रोजगार भेटावं, जे ज्यांचं जे काय असेल सर्व प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायचा प्रयत्न करेल जेवढं माझ्याशी होईल. तन मन धनशी नाही बोलू शकत, कारण मी स्वतः मिडल क्लास फॅमिलीशी, पण माझ्याकडनं जेवढी होईल मी तेवढं करेल.
हमारे पक्ष में कितने भी नेता आते हैं, चाहे अध्यक्ष हो चाहे कार्यकर्ता हो, कोई भी आता है तो बस हमको यही सपोर्ट मिलता है कि हम करेंगे, हम करेंगे ना। हमारे यहाँ रोड अच्छा से बना है, आप लोग आगे आके देखिए कितना गंदगी फैला, वहाँ पे कोई भी ध्यान नहीं देता. बच्चे छोटे छोटे सबके बच्चे हैं, जैसे सबके बच्चे वैसे अपने भी बच्चे. इतनी गंदगी है, इतनी बास मारते, कोई भी आता है खाली देखता और हाँ चले जाते हैं. इसलिए हम लोग इतना सपोर्ट करेंगे कि हम भैया के साथ में हम हैं, भैया के साथ में हम जुट- जुटे रहेंगे. जितना हमसे होगा, जहाँ भैया बोलेंगे वहाँ हम आएंगे, सब सुविधा करेंगे. पर हमारे यहाँ एरिया में सभी भाई बहन से कहते हैं कि सब इक- इकट्ठे रहो. जो आता है वही हमको खाली बोलता है कि हाँ हम करेंगे, हम करेंगे. आने के बाद, समय होने के बाद कोई किसी को नहीं पूछता. इसलिए हम कहते हैं हमारे कृष्णा नगर में आज भैया आए हैं, जो भी सपोर्ट रहेगा हम करेंगे. खाली भैया हमारे पे ध्यान देंगे तो हम भी इनके पीछे हैं. धन्यवाद.